ओंकार, स्वागत आहे. नवीन कार्यक्रम पुन्हा एकदा घेऊन येतोय. कशी तयारी सुरू आहे?
लय मजेशीर आहे सगळा प्रवास. आत्ताच लक्षात येतोय की आपल्याला कुठून जायचंय, कुठे जायचंय. म्हणजे मला मी अगदी गमतीत असं म्हणतो की आपला सेटचा जो मध्य आहे तोच रस्त्यावर आहे, म्हणजे चौकात आहे असं आहे. तर त्या चौकातून जे चार रस्ते जातात, ज्या दिशेला कुठे जातात, ते ते प्रवास आपल्याला करायचा, तो प्रवास आपल्याला करायचा आहे. तर तो प्रवास नेमका कुठला याच्यासाठी आपण सगळे जसे प्रेक्षक उत्सुक आहेत तसे आम्हीही उत्सुक आहोत. कारण निलेश सरांबरोबर काम करण्याची एक चांगली संधी मला स्वतःला मिळाली. एक नवीन फॉर्मॅट आजमावायला मिळतोय, ट्राय करायला मिळतोय. स्वतःला कितपत जमतोय, झेपतोय ते मलाही कळेल. आणि भाऊ सर आहेत, स्नेहल आहे, रोहित दादा आहे, सुपर्णा आहे, किंवा ही जी अशी नवीन टीम आहे, मग नवीन टीमबरोबर नवीन माझ्या कदाचित नवीन आणखी काही गोष्टी खुलतील, मलाच सापडतील. तर या सगळ्याची मजा आहे आणि या सगळ्याच्या तयारीत आम्ही सगळेच आहोत.
तरुण गेलो गावमध्ये भाऊ कदम सोबत तू दिसतो, तर ती जोडी आता बनणार आहे का म्हणजे भविष्यात ओंकार आणि भाऊ कदम अशी?
बनली तर माझ्यासाठी ते मोठंच असेल, कारण एका कॉमेडी सुपरस्टार बरोबर आपण जोडीदार म्हणून मोजलं जाणं किंवा विचारात घेणं किंवा लक्षात घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला जर तसं काय करायला मिळालं तर माझ्यासाठी खूप मोठी संधी असेल किंवा खूप मोठं काहीतरी असेल मला मिळालेलं, ते बक्षीस आहे माझं असं मी समजतो.
तू सोशल मीडियावर नाहीच आहेस, पण तरी तुझ्या बाबतीत ज्या कमेंट्स येतात पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, त्या तू पाहतोस का, वाचतोस का?
हा, मला कधी कधी मित्र मैत्रीण पाठवतात किंवा मला यूट्यूबला काही गोष्टी बघताना मला ते लक्षात येतात. हा, म्हणजे अभ्यास म्हणून मी त्या सगळ्याच गोष्टी, चांगल्या वाईट ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्या मी विचारात घेतोच.
आणि जे गेस्ट सुद्धा आहेत भरत जाधव आणि अलका मॅडम, त्यांच्या बाबतीत तू काय सांगशील? त्यांच्यासमोर स्किट करताना, म्हणजे भरत जाधव सर तर नाटकातले एक बादशाहच आपण म्हणू शकतो, त्यांच्यासमोर स्किट करताना तुझी काय भावना असते?
म्हणजे जर सरांना, म्हणजे भरत सरांना किंवा अलकाताईंना मी आधी कधी भेटलो नसतो कदाचित, तर ते दडपण असलं असतं कामाचं. पण आता असं वाटतं की जे होईल किंवा जे आपल्याला जमेल ना त्याच्यातनं किती जमले नाही जमले हे सर मॅडम सांगतील आपल्याला, आपल्याला काही सुधारणा सांगतील. आता भरत सरांचा आपण उल्लेख केला की आपण त्यांनी तर खूप काय काय बघितलंय किंवा दाखवलंय आपल्याला, तर त्यांच्या समोर सादरीकरण देताना बऱ्याच बारीक गोष्टी लक्षात घेता येतील की मग ती एनर्जी पूर्ण वेळ कशी टिकवायची किंवा तो टायमिंग जो आहे कॉमेडीचा स्पेशली, किंवा आपल्याबरोबरच आपल्या आपल्या आजूबाजूला काय आहे, जे अशा सगळ्या बऱ्याच गोष्टी शिकण्याच्या गोष्टी अर्थात त्या मला आता लगेचच दुसऱ्या तिसऱ्या एपिसोडला नाही सांगता येणार, पण मी खात्री आहे मला की मला या अशा सगळ्या गोष्टी जमवता येतील अभ्यास म्हणून. अलकाताईंचं पण त्यांचा पण एक कॉमेडीकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे, असायलाच पाहिजे, कारण त्यांनी इतका मोठा काळ आपल्या चित्रपटसृष्टीला दिला आहे आणि त्यात त्यांचं काहीतरी वेगळं योगदान आहे आणि करेक्ट ते काहीतरी आणखी काहीतरी वेगळं आज बघतायत किंवा सांगतायत, तर तेही ऐकायला शिकायला मला मिळणार आहे, त्यामुळे मी जास्त उत्सुक आहे.
प्रेक्षकांची तुझी लाडका आहे, स्वतःच आपल्या मराठी इंडस्ट्रीमधल्या कलाकारांचा सुद्धा लाडका आहे, कारण ते वेळोवेळी तुझ्या बाबतीत बोलत असतात. तुझ्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेली एखाद्या कलाकाराची खास कमेंट तुझ्या लक्षात असेल?
हा, म्हणजे एक खास असं नाही, पण मला जेवढी कौतुकाची थाप मिळते, मला एनर्जी मिळते, तिथे थोडं घाबरायला होतं, कारण आता तो विश्वास मला पुढे पेलवायचा आहे किंवा तो टिकवून ठेवायचा आहे, तर ते जरा जबाबदारीची जाणीव म्हणतो ना आपण, जरा आता जबाबदारी वाढली किंवा असं काहीतरी असं आहे. पण अशा सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो, कारण ते मला त्या योग्य समजतात. त्यांचे लाड कौतुक त्यांच्याकडनं मिळणं काही छोटी गोष्ट नाही, पण मला म्हणजे मी त्यासाठीच प्रयत्न करतोय. जे मी नवीन काय जे काय वेगळं वेगळं मला करायचं आहे त्यासाठीच करायचं आहे की कोणीतरी आपल्या व्यतिरिक्त आपल्यावरती विश्वास ठेवलाय, आपल्यावरती प्रेम केलंय, आपल्याला प्रेम दिलंय, तर आपल्यालाही त्या बदल्यात काही ना काही त्यांच्यासाठी आणता आलं पाहिजे आणि तोच माझा प्रयत्न आहे.
कॅरेक्टर पकडण्यामध्ये तू माहिर आहेस. कसे कॅरेक्टर पकडतोस, म्हणजे तू किती निरीक्षण करतोस, कशी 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 कॅरेक्टर तू पकडतोस?
नाही, मी कॅरेक्टर पकडण्यात बाप नाही, मी मुलगा आहे. मुलं आहेत ना लहान, ती चांगलं कॅरेक्टर पकडतात, तर मी मुलगा आहे. आता ते आपल्या सगळ्यांचीच एक ऑब्झर्वेशनची एक गंमत आहे. आपण नाही, आपण पण नकला करतो. म्हणजे आपले मामा असं बोलतात, आपले काका असं बोलतात, त्या दिवशी आले होते आणि असं काहीतरी सांगत होते. तर आपण नकला करण्याची आपली एक, मला वाटतं आपल्या खोडकर मुलांची आपली एक तो आपला तो स्वभावच असतो किंवा आपला स्वभाव गुण आहे तो. तर ते करता करता डेव्हलप झालेली ती गोष्ट आहे आणि ती मग इथे ट्राय करून बघेन दिग्गजांसमोर आणि मग मला कळेल की मला ते कुठल्या वेळेला न्यायचं आहे. त्यामुळे मला जे कॅरेक्टरायझेशन जे काय जो काय प्रकार मला आवडतो किंवा जमतो असं आपण म्हणूया, तर तो आत्ता डेव्हलप होईल. कारण आत्ता मला प्रत्येक एका कॅरेक्टरला एक प्रॉपर एक लेंथ, एक वेळ मिळेल, एक त्याचं प्रॉपर म्हणणं मिळेल, एक येतं तुमच्या लक्षात तो हा तो फॉर्मॅट आहे की मी एका कॅरेक्टरला एक अख्खं एक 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 लाईन देऊ शकतो, एक लाईफ देऊ शकतो, वेगवेगळ्या एपिसोडमध्ये त्याची काहीतरी वेगवेगळी मजा येऊ शकते, असं ते मला एक काहीतरी मिळेल असं वाटतंय. आता ते कितपत जमतंय, कितपत झेपतंय, येणाऱ्या दिवसात आपल्याला कळेलच. पण माझा तो पूर्ण प्रयत्न आहे की मला जे कॅरेक्टर जमतात किंवा बघायला मजा वाटते ते तुमच्यापर्यंत आणायला मला खूप अभ्यास करावा लागेल आणि मला त्याचीच खूप मजा वाटते.
नक्कीच. तू जाता जाता प्रेक्षकांना आव्हान कर, तुझा कार्यक्रम आहे, बघतीलच, पण तरी.
हो, नाही नाही नाही. मी आपल्या सगळ्याच प्रेक्षकांना विनंती करेन किंवा आवाहन करेन की आपल्या म्हणजे आपलं निखळ मनोरंजन, आपला आनंद जिथे जिथे आपल्याला मिळतो तिथे आपण सगळ्या ठिकाणी आपण असायला हवं. तिथे कुठल्याच मंचाची किंवा कुठल्याच चॅनलची किंवा कुठल्याच अशा गोष्टींची मर्यादा असू नये, कारण प्रेक्षक म्हणून आपण सगळ्यांनीच आपल्या कलाकारांवर, आपल्या कलाकृतींवर प्रेम करायला हवं, द्यायला हवं आणि नवीन म्हणून जेवढे प्रयत्न होतील त्या सगळ्यांनाही आपलंसं करून घ्यायला हवं. एवढं मात्र मी विनंती आणि आवाहन करेनच, कारण आपल्या सगळ्याच कलाकारांचा हेतू एकच आहे की आपलंच आपल्या प्रेक्षकांचं मनोरंजन करता येणं आणि त्याच प्रयत्नात आम्ही हे नवीन नवीन प्रयोग करतोय. तर याला आपण सोबत कराल, आशीर्वाद द्याल आणि भरभरून प्रेम द्याल अशी आशा करतो. आणि आपणही काळजी घ्या आणि धमाल करा.